padmasana दिसायला जेवढे सिंपल आसन तेवढेच याचे फायदे मौल्यवान आहेत. सगळ्यात पहिले मॅटवर बसायचं आहे. दोन्ही पाय सरळ करायचे आहेत. उजवा पाय उचलून डाव्या मांडीवर ठेवा आणि पायाचा तळवा वरती राहील. मग डावा पाय उचलून उजव्या मांडीवर ठेवायचा आहे. दोन्ही हात गुडघ्यांवर ठेवा. तुम्ही ज्ञान मुद्रा किंवा अन्य कोणतीही मुद्रा करू शकता. पाठीचा कणा आपल्याला सरळ ठेवायचा आहे आणि डोळे बंद करायचे आहेत. आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करायचं आहे आणि पूर्ण आपलं लक्ष आपल्या श्वासावर द्यायचं आहे. काय आहे त्याचे फायदे? याने आपल्याला मानसिक शांतता मिळते, त्याचप्रमाणे तणाव कमी होतो. हे आसन ध्यान करण्यासाठी उत्तम आसन आहे. ह्याने आपलं डायजेशन सुधारतं, त्याचबरोबर आपला पाठीचा कणा लवचिक आणि मजबूत होतो. त्याचबरोबर संधिवात आणि गुडघ्यांच्या तक्रारीस मदत होते. आता पाहूया हे आसन कोणी टाळावे. ज्यांना गुडघे, कंबर किंवा हाडांचे आजार आहेत त्यांनी हे आसन टाळायचे आहे. ज्यांचे पोटाचे मोठे ऑपरेशन झाले आहे त्या व्यक्तींनी हे आसन करू नये. जेव्हा आपण पाय वर घेतो तेव्हा पायांना जोरात ओढायचे नाहीये. आपण याचा सराव हळूहळू करायचा आहे. हे आसन नियमित केल्याने तुमचे शरीर व मन स्थिर राहते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. Thank you so much for watching.